आलाय, त्यांच्या विरोधात आंदोलन पुकारले वंचित आणि सगळीकडे बोलतो तेव्हा.
राहुल गांधींच्या त्यांचं असं आंदोलन आहे की राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे ते आंदोलन करतात. मी परत एकदा सांगतो, राहुल गांधींनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या प्रवक्त्यांनी स्पष्टीकरण दिलं की त्या जे काही राहुल गांधी बोलले त्याचा आवाची सवान विपर्यास करून मांडलं गेलं. त्यांनी असं सांगितलं की प्रश्न जेव्हा विचारला गेला की आरक्षण पाहिजे तर जोपर्यंत ह्या देशामध्ये समानता येत नाही तोपर्यंत आरक्षण राहणार, ज्या दिवशी समानता येईल त्या दिवशी आरक्षण नसण्याचा विचार केला जाईल, असं त्यांचं वक्तव्य होतं. पण आजचे हे जे आंदोलन आम्हाला वाटतंय ते भारतीय जनता पक्षाने पुरस्कृत केलेलं हे आंदोलन आहे आणि असे या पुणे शहराची संस्कृती कुणाच्या घरावर वगैरे आपण कधीही असं आंदोलन करत नाही. पण आता बहुजन वंचित आघाडी कुणाच्या बोलण्यावर करते आम्हाला माहीत नाही, पण त्यांना चांगलं माहिती की काँग्रेस पक्ष हा संविधानाला मानणार आहे, आरक्षणाला पाठिंबा ठेवणार आहे, म्हणून त्यांनी हे आंदोलन स्थगित करावं अशी माझी त्यांना विनंती.
मोठा पोलीस बंदोबस्त आहे, तुमचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही विरोध करणार आहात?
विरोध नाही, आम्ही आमच्या पद्धतीने समजवणार आहे. पण असीम सरोदे हे प्रत्येक वेळेला संविधानाच्या पाठीशी उभे राहिले, ते सेक्युलर विचाराचे, त्यांना कुठलीही इजा होऊ नये, त्यांच्या ऑफिसची तोडफोड होऊ नये. आपल्याला काही महिन्यांपूर्वीचा अनुभव असेल, ज्यावेळेला वागळ्यांची सभा झाली, असीम सरोदे त्यात होते, त्यानंतर चौधरी होते, ह्या लोकांवर जी दगडफेक झाली ह्या पद्धतीने झालं, त्या पद्धतीने आम्ही आज इथं असा कोणताही अनुचित प्रकार घडू नये पोलिसांनाही विनंती करतो, वेळ पडल्यास आम्ही संरक्षणासाठी तयार आहोत.
तुम्ही असं म्हणालात की हे आंदोलन भाजप पुरस्कृत आहे. ही विद्यार्थी सम्यक आघाडी जी आहे ती वंचित बहुजन आघाडीची शाखा आहे, ज्याचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आहेत. तुमचं थेट प्रकाश आंबेडकरांवरती काय अप्रत्यक्षरित्या सांगणं आहे का? म्हणजे त्यांनी भाजपच्या सांगण्यावरून हे करायला लावलं?
बघा, काल परवा चंद्रकांत दादा पाटील एक आंदोलन करतात कलेक्टर ऑफिसपाशी आणि आज लगेच छोट्या संघटना ह्या पद्धतीचं आंदोलन करतं. तर ही जी काही सिक्वेन्स येतोय तो काही कोणत्या आंधळ्या पोरालाही कळेल तो काय सिक्वेन्स चालू आहे. म्हणून आमचं म्हणणं, मी प्रकाश आंबेडकरांचा मान करतो, सन्मान करतो, पण त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी असीम सरोदेसारख्या व्यक्तीच्या विरोधात आंदोलन करणं योग्य नाही.
ते राहुल गांधी बोलले आणि सरोदेंच्या बाहेर.
हां, ते बोलले इकडे.